ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उगार खुर्द येथे दिनांक पाच रोजी अयोध्या कळस भव्य शोभायात्रा. उगार खुर्द येथे अयोध्या अक्षता कळस शोभायात्रा नियोजित सभा घेण्यात आली. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्या अक्षता कळस भव्य शोभायात्रा नियोजित सभा येथील हनुमान मंदिरमध्ये घेण्यात आली. शोभायात्रा काढण्याबद्दल चर्चा झाली.
दिनांक पाच रोजी सकाळी आठ वाजता भव्य शोभायात्रा काढण्याचे निर्णय घेण्यात आला. शोभायात्रा महिला कुंभ मेळा विविध वाद्यासह भारतीय संस्कृतीप्रमाणे वस्त्र परिधान करून वारकऱ्यांसह उगार रेल्वे स्टेशन जवळील श्री कोटेरी लक्ष्मी मंदिरपासून गावातील मुख्य रस्त्यातून भव्य शोभायात्रा निघणार असून ते श्री हनुमान मंदिरापर्यंत काढण्यात येणार आहे, असा निर्णय घेण्यात आला. या शोभायात्रेत गावातील सर्व जाती धर्मातील महिला व पुरुष, तरुण वर्ग मोठ्या संख्येने जास्तीत जास्त सहभागी व्हावे असं आवाहन करण्यात आले. यावेळी नियोजित सभेमध्ये सर्व जाती धर्माचे नागरिक उपस्थित होते. प्रत्येक वॉर्डात निमंत्रण पत्रिका व अक्षता घरोघरी देण्यासाठी प्रतिनिधी नेमण्यात आले.